मित्रांनो, मी तुमचा दोस्त भैरवनाथ वाकळे. Rayat Samacharसाठी आपण आज एक व्हिडिओ करणार आहोत. आपण उभे आहोत ऐतिहासिक अहमदनगर शहर आणि नवीन नाव दिलेलं अहिल्यानगर ते मनमाड रस्त्यावर. हा जो दिसतोय पाठीमागे हा आहे मनमाड रोड, म्हणजे ज्याला आपण सर्वजण शिर्डी रोड म्हणतो. आपण आज एका वेगळ्या विषयासाठी इथं आलेलो आहोत. मनमाड रस्ता जो आहे तर या मनमाड रस्त्यावरती सावेडी नाक्यावरती हा मनमाड रोड आहे, शिर्डी रोड. सावेडी नाक्यावरती काही अंतर पुढे गेल्यानंतर हे सामाजिक न्याय भवन आहे. चला आपण आता एक छोटासा प्रवास करूया, तुम्हाला एक वेगळी गोष्ट मी दाखवणार आहे. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन. या न्याय भवनचा इतिहास असा आहे की ढोबळे साहेब मंत्री असताना महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय भवन बांधायचे असे तो प्लॅनिंग झाला आणि नगरला तत्कालीन समाज कल्याण अधिकारी रफिक मुन्शी साहेब हे समाज कल्याण अधिकारी असताना यासाठी जागेचा शोध सुरू होता. जागेचा शोध सुरू असताना शहरातल्या काही जागा पाहिल्या समाज कल्याण अधिकारी रफिक मुन्शी साहेब यांनी, आणि त्यांना पाहताना एक असं लक्षात आलं की सावेडी भागामध्ये एक जागा आहे, परंतु ती जागा एस टी स्टँडची आहे, म्हणजे एस टी महामंडळ या डिपार्टमेंटची आहे, जी सावेडी नाक्यावरती सावेडी स्टँड म्हणून प्रसिद्ध आहे. तर मग त्यांच्या लक्षात असं आलं की ही जी जागा तर आहे, परंतु ह्या जागा तर एस टी महामंडळाची, मग काय करायचं? तर त्यावेळेस अहमदनगर महानगरपालिकेमध्ये भैरवनाथ वाकळे हे एक पदाधिकारी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते होते, म्हणजे मी स्वतः. मुन्शी साहेबांनी सांगितलं बुवा ही ही अशी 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 जागा आहे, परंतु त्याच्यावरती रिझर्वेशन आहे आणि आपल्याला तर ते सामाजिक न्याय भवन समजा करायचं असेल तर काय करावं लागेल. तर आम्ही सरांना सल्ला दिला आणि महानगरपालिकेमध्ये एक ठराव घेतला, आपण सामाजिक न्याय भवन, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय भवन विशेष सहाय्य विभाग सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय अहिल्यानगर यांच्या ऑफिस समोर उभा आहेत. हे आपण सामाजिक न्याय भवन पाहता. हे सामाजिक न्याय भवन करायचं होतं, परंतु त्या जागेची अडचण होती. मग मी समाज कल्याण अधिकारी इथल्या ज्या आंबेडकरी संघटना आहेत त्यांनी आंदोलन केलं होतं यासाठी, तर तो फार मोठा लढा होता सामाजिक न्याय भवन शहरात व्हावं म्हणून. तर त्यावेळेस महानगरपालिके पैसे यांना दिले गेले.
त्याचे पैसे महामंडळाला दिले. हे आपण पाहत आहोत सामाजिक न्याय भवन. हे आता समोर आहे सभागृह, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह अहिल्यानगर. हे समाज कल्याण खात्याचं सामाजिक न्याय भवनचं सभागृह. किती इमारत मानपासून सावेडी नाक्यावर असलेली जवळ ही जी इमारत. हे सामाजिक न्याय भवन तर झालंय, परंतु हे पूर्ण आहे का तर पूर्ण नाही. त्याचं कारण असं आहे की इथं काही भूतस्करांची लॉबी आहे, त्यांनी हा इथं जो रस्ता आहे हा जो आपल्याला समोर दिसतो ह्या रस्त्याचा प्रश्न निर्माण केला आणि सामाजिक न्याय भवन हे अपूर्ण राहिलेलं आहे. आता तुम्ही म्हणता ना ही तर समोर बिल्डिंग दिसते आणि पूर्ण कसं, तर सामाजिक न्याय भवनचा जो आराखडा आहे तिच्यामध्ये त्याचे चारही बाजूनी संरक्षण कंपाऊंड आहे. आता ह्या बिल्डिंगच्या तिन्ही बाजूनी संरक्षण कंपाऊंड झालेलं आहे, ह्या तिन्ही बाजूनी पलीकडे दिसते आपल्याला, परंतु ही जी समोर मोकळी बाजू दिसते इथं संरक्षण कंपाऊंड नाही आणि त्या डिझाईनमध्ये इथे सुंदर वेस आहे ज्याच्यावर सांचीचं स्तूप आहे त्याचं चिन्ह केलेलं, परंतु सांचीचं स्तूप असलेली वेस आणि कंपाऊंड नाही म्हणून हे सामाजिक न्याय भवन अपूर्ण आहे. येथे आहे नवीन कल्याण अधिकारी नक्की काय करतात हा प्रश्न आम्ही त्यांना उद्या परवा जाऊन विचारणार आहोत की हे सामाजिक न्याय भवन पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न का करत नाही. तर त्यांनी महानगरपालिकेला पत्र आणि हे कंपाऊंड पूर्ण करावं, इथलं जी वेस आहे जी वेस सुंदर आहे त्या डिझाईनमध्ये ती वेस पूर्ण करावी म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता हे झालं सामाजिक न्याय भवन. आता इथून पुढे खरी स्टोरी सुरू होते. आता ही पुढे जे आपल्याला दिसते हे आहे जात पडताळणी समितीचं कार्यालय, त्यातलंच म्हणजे जिल्ह्यातील ज्यांचे जातीचे दाखले काढलेले आहेत त्याच्या प्रकरणांची पडताळणी इथे होते. हे काय जिल्हा जाती प्रमाणपत्र व पडताळणी समिती अहिल्यानगर हा आपण बोर्ड पाहतो. या व्हिडिओचा सर्व खटाटोप काय आहे ते त्याच्या मूळ कारणावर आपण आता येणार आहोत. जे न्याय भवन सामाजिक न्याय भवनच्या हे सामाजिक न्याय भवन आम्ही पाठ तुम्हाला सांगतो. तर ह्या सामाजिक न्याय भवनच्या समोर एक आदिवासींची वस्ती आहे. आता ही समोर मोठी बिल्डिंग शेजारी ही, तर ह्या तिचं नाव आहे म्हणजे भिल्ल आदिवासींची ही वस्ती आहे. ही माणसं, माझं वाक्य ऐकून घ्या, मी माणसं म्हणतोय, यांना माणसं मानायला कोणी तयार नाही, सरकारी व्यवस्था तर माणसंच मानत नाही. ही माणसं येथे चार पिढ्यांपासून राहत आहेत. म्हणजे सामाजिक न्याय भवन त्याच्या समोर ही वस्ती. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल वस्ती दाखवली पण विषय, तर विषय असा आहे ही वस्ती चार पिढ्यापासून येथे असताना इथले जे जमीनचे मालक आहेत आणि काही बांधकाम व्यावसायिकांना हे सर्व विकून टाक वस्ती दिसते बरं का तुम्हाला, वस्ती पहा, ही जागा विकून टाकली. विकून टाकल्यानंतर ते सर्व बांधकाम व्यावसायिक मनपाचे नगररचना खात्यातील भ्रष्ट सरकारी अधिकारी, ज्याला आपण टीपी ऑफिसर म्हणतो, इथले क्लार्क यांनी काय केलं ते तुम्हाला सांगतो. हा लेआउट केला आणि ह्या लेआउटवरती जिथे वस्ती आहे आता विद्यमान आपण पाहत आहोत, ही जी वस्ती ह्या वस्तीच्या जागेवर ओपन स्पेस आणि अम्युनिटी टाकून दिली. आता लेआउटची प्रक्रिया आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लेआउट करत असताना मोजणी खातं त्या जमिनीचा सर्वे करतं आणि लाईटचे खांब झाड ते दाखवतं. तर मोजणी खात्याने ठरवून ही वस्ती त्या लेआउटवर दाखवलीच नाही. टीपीवर आले, लेआउट करताना डोळ्यावर पट्ट्या बांधल्या आणि त्यांना ही वस्ती दिसलीच नाही आणि त्यांनी इथे तो लेआउट मंजूर केला. आता हे लेआउट मंजूर केल्यानंतर गंमत सुरू अशी झाली की महानगरपालिकेचे अधिकारी यायचे आणि यांना सांगायचे का तुमचं अतिक्रमण काढून घ्या. माझ्यासारखे सामाजिक कार्यकर्ते, प्रेस मीडियातील पत्रकार, संपादक, समाज टीम, आम्ही प्रयत्न केला आणि जिल्हाधिकारी सालीमठ, तत्कालीन आयुक्त मला वाटतं जावळे साहेब असतील, यांना पत्र दिले आणि त्यांना सांगितलं की हा इथे वस्ती असताना जो खोटा लेआउट केलाय तो लेआउट रद्द करावा. त्याचा पाठपुरावा करत होतो, ते काही झालं नाही. परंतु मधल्या काळामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी यायचे आणि ते सांगायचे बाबा वस्ती खाली करा, अतिक्रमण विभाग. परंतु आम्ही आम्ही हस्तक्षेप करत होतो आणि त्यांना हे सांगत होतो की जी वस्ती आहे लेआउट रद्द करावा, ते असतात मंजूर आहे तर तो रद्द करावा म्हणून आम्ही पाठपुरावा करत होतो. ही सर्व तुम्हाला ती वस्ती दाखवायची, ही जी वस्ती हा हे म्हणजे ही जी आदिवासी वस्ती आहे तर तिचे रक्षण करते. हा हे स्वागत. ताई काय नाव याचं? हा मोगऱ्या, भोकू नको भाऊ मला. हा ही आपण आधी वस्ती पाहू, वस्तीतल्या माणसांशी बोलूया आपण, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. ही ती वस्ती आहे जी सरकारच्या म्हणजे ज्या बांधकाम व्यावसायिकांनी भ्रष्ट मनपा नगररचना अधिकाऱ्यांनी हा जो लेआउट मंजूर केला त्याच्यावर ही ॲम्युनिटी आणि ओपन स्पेस आहे बरं का, आपण सगळेजण पाहू शकतो. ही म्हणजे असा तो लेआउट मंजूर केला होता. ही ती वस्ती, इथं माणसं राहतात, हे माणसं हे लेकरू अभ्यास करते. वा वा वा. ए बाळा तुझं काय नाव आहे रे?
माझं नाव अनिशा दत्त शिंदे आहे.
अनिशा आहे का? बर, कितीला आहे तू?
मी आता आठवीला आहे.
आठवीला आहे होय. बरं बरं, काय अभ्यास चालू आहे?
मराठी.
ओके.
बापू बरं आहे बापू?
हा, निवांत आहे भाऊ.
निवांत. कामावर गेलता का नाही आज?
हा, गेलतो ना कामावर.
कुठे आहे काम चालू?
पाईपलाईनला.
कशाचं काम चालू आहे?
वॉटर प्रूफिंग.
वॉटर प्रूफिंग करता का?
हो.
मामा काय चाललंय?
काय नाही.
बरं बरं आहे.
कामावर.
तुम्ही कुठं जाता कामाला?
आम्ही ठिकाणी काम करतो.
अं, कुठं बरं?
अं, ते दिलीप काळे म्हणून त्यांच्याकडे डोकेनगरला काम चालू केलं होतं कामाला.
तुमचं नाव काय? नाव सांगा.
आमचं नाव रमेश पांडुरंग सोनवणे.
रमेश पांडुरंग सोनवणे नाही का? आणि तुम्ही इथं किती वर्षापासून आले? किती वर्ष झाले इथे? ही मावशी बरं का, मावशी सगळ्यात जुनी. आपण मावशीची गप्पा मारू काय? मावशी बरं आहेत हं?
बरे.
तुम्ही अभ्यास करू लागता काय लेकराला?
हा, मग आता बसले त्याच्या जवळ बसावाच लागत आहे लेकरांजवळ.
हा ना, हा ना, हा ना. तुमचं नाव सांगा ना मला.
उषाबाई राजपूत.
उषाबाई रजपुते.
हम्म.
अं, तुम्ही किती वर्ष झाले इथे आहेत?
माझं जसं लग्न झालंय तसं मी जाते.
थांबा ना, तुमचा आवाज कमी येतो. हे माईक धरा बरं तुम्हाला आवाज आला. हा, तुमच्या जवळ ठेवा माईक, मस्त माईक आहे तुम्हाला आवाजासाठी.
असं का? असं धरायचं का?
तसं धरा, हा, खिशात ठेवा का मी असं लावतो, असं लावा.
<laughs> धरते ना.
हा, हातात राहू दे ना तुमच्या, मी पण बसेल घेतो, गप्पा मारू आपण.
हा.
हा, राहू दे ना हातात राहून, तसा हातात ठेवा ना, असंच ठेवा हातात.
हा.
हा, तो माईक आहे तुमच्या जवळ ठेवला तरी चालून द्या. आम्हाला तू. Okay okay. मावशी, मी काय केलं, अं, आपली ही सगळी वस्ती आहे का आंब्याखालची भिलवस्ती. ए बाळा बस ना, गप्पा मारायच्यात आपल्याला.
बस ना तू. बस ना.
तुला आम्ही काय त्रास नाही देणार तुला.
बस बस बस.
बघा, बस बस, अभ्यास करतो तुझा अभ्यास कर.
करतो.
मावशी, तुम्ही किती वर्ष झाले इथे?
माझं मस्त लय वर्षापासून जसं लग्न झालं तशी मी जचे.
हा ना, म्हणजे किती वर्ष झाले असते ना अंदाजे काही सांगते?
हो.
किती वर्षाचे होता तुम्ही?
मला सुद्धा एवढं आठवत नाही माझं लग्न.
हा, पण तुमचं जर वय पाहिलं तर तुमच्या काळातले लग्न हे लहानपणी होत होते, म्हणजे सात आठ नऊ दहा अशा वर्षात आहे ना तेव्हा.
हा, मला सांगता येणार नाही. हा. हो. हा. हा.
आणि आता वय किती असेल तुमचा अंदाजे?
आता अंदाजे मला सांगता
तुमच्याकडे हे अं, माईक त्याच्यावर किंवा आधार कार्ड आहे का त्याच्यावर वय असेल तुमचं, आहे का नाही?
आहे ना. हा.
अं, सत्तर एक वर्ष वय आहे, जास्त आहे?
असं का रे एवढं होय?
हा, पण ते आज कमी केलं.
त्याच्यावर दिलेलं आहे कमी जास्त आता अरे काढून दिलेले ते तसे.
हा हा हा. मला ऐका ना, अं, याला जे आंब्याखालची भिलवस्ती म्हणते तर तर याला आंब्याखालची कोण म्हणते
हो. मग आंब्याचे झाड होते ना इथं
भागामध्ये? हा,
ते सारे इथं मग राहायचं होतं. मग ते मग आंब्याखालचे आंब्याखालची ती बिलवस्तीच झाली मग ती.
नावाचं आंबे असते. आणि इथं आधी कोण कोण होता तुम्ही राहायच्या आधी?
माझे सासू सासरे.
ते सगळे येत होते.
हो, आ- आजी सासू.
आणि हा हा हा.
हा.
आणि ते काय करायचे? सासू सासू
ते ते काय असे त्यांचं इथं हेच काम ना, मग काम धंदे हो, शेतीला हा
शेतीला मदत करायची लोकांना, ते काम शेती राखण्याचं काम करायचं, शेतीचे राखणं करायचं.
राखणं करायचे ना. हा.
मग तुमचं मुळ तुमचं माहेर
मा- माहेर ना, माझं माहेर धुळे मालेगाव आहे.
आज तुम्ही तिकडचे आहेत का?
हम्म.
त्याला मला वाटतं काय म्हणते त्याला, अं, धुळे खानदेश म्हणते त्याला.
खुद्द मालेगाव हा खानदेश हा.
पण तिथलची भाषा काहीतरी वेगळं संदेश का आपल्या का नाही, आपल्यासाठी नाही ना.
वेगळी मला येत नाही इकडे गेल्यावर आता काय राहिले ते राहिले बोल.
इथं जशी आहे तिकडे तुम्हाला नाही येत ना तिकडची भाषा.
नाही, भाषा नाही येत ती मला नाही.
हा, आणि मग तुम्ही तर मग इथलच्या इतके वर झाले लग्न होऊन इथं
मग आता इतके मग आता पण लहानपणापासून म्हणल्यावर ते आता लग्न झाले तसे.
तुम्हाला इथलचीच भाषा झाली तवाची.
हा, हीच भाषा आपली. काय राहिली तिकडे बोलत मी गेले पण कळत बोलता येत.
हा हा
इकडं मग ते तुम्ही ते ना- माझ्याचे नगर नगरे म्हणते, दख्खन भागाचे आहेत म्हणते, दख्खन भागाचे.
हा हा नगरी येत हा दख्खनचे म्हणतात ना. तुम्हाला काही गाणं का जुनं असं म्हणा
गाणं तर नाही कधी म्हणलेच नाही मी तर.
नाही येत तुम्हाला काही अशा काही ओळ्या म्हणायच्यात काही आज
हम्म वया सारे म्हणायचे, पण मी नुसती ऐकून यायचे आणि गप्प बसायचे. आपण वया म्हणल्याच नाही.
तुम्ही म्हणलंच नाही का?
नाही, अजिबात नाही.
कारण बाकीचे आपले तळ्यातले भिलं म्हणतात ना वया, त्यांना येत.
हा, ते सारे वया म्हणते. आता पुरी बर का, आमच्या पुरी होत्या ना, त्या म्हणायच्या वया, पण मी नुसती आपल्यापासून या पोरींना बी नाही असं वयाच कोणी म्हणत नाही.
अय आपण ते कुठे गेला? हा हा आपल्या पूर्ण येतं का कोणत्या? हा नवीन पिढी म्हणत नाही आहे ना
अहो हा कुठं ते पळतात शाळेला आले का आम्हाला कोण वया म्हणते, कोण घेतय हे.
कामा. हा हा ते म्हणणं. हा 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 अय लेकरू, तुझं नाव परत एक सांग. तुझं नाव सांगा शाळेतलं आणि पूर्ण नाव नका सांगू. तुझं नाव सांग.
माझं नाव अनिशा आहे.
अनिशा आहे. आणि तू कितीला आहे आणि शाळेत कोणत्या जाती?
मी आता आठवीला आहे. अ, केशवराव गाडीलकर हायस्कूल.
हा हा आपली इथं शिंदे, मला वाटतं तिला काय म्हणायचं पहिले फुलोरी शाळा म्हणायची ना,
हा.
फुलारी शाळा
त्या शाळेमध्ये आठवीला.
हो.
तुला सर कोण कोण येतं?
अ, आमचे मुख्याध्यापक गायकवाड सर आहेत आणि शिंदे सर आमचे वर्ग.
बरं, शिंदे सर बी येतं. मला वाटतं तिथं बनकर मॅडम येतं, दुसरं लांबटे मॅडम आहेत ना, ते पण येतं.
हा, हो, ते खालच्या वर्गाचे टीचर.
हा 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 तुम्ही शाळा चांगली आहे बरं का, वाघ मळ्यातली शाळा ना.
हा.
आणि तू आधी कुठं होती मग?
आधी सतरा नंबर.
आपल्या इथलच्या शाळेत.
हा.
ती माझी शाळा आहे बरं का, मी पण त्या शाळेत होतो लहानपणी. आमची आपल्या सगळ्या इथली सगळे पोरं त्या शाळेत,
त्या शाळेत होते सारे.
सगळे शिकायच्या शाळेत. तू आता शिकून पुढं काय तुला काय शिकायचं तुझ्या काय डोक्यात?
माझ्या डोक्यात हे की मी मोठे होऊन कलेक्टर बनावं.
ओके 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 मग त्याला अभ्यास करावा करशील ना?
हो. हो.
अभ्यास करावा लागेल तुला, आहे की नाही? करायचा करायचा अभ्यास करा. मग तुला कोण सांगितलंय कलेक्टर बनायचं? तुला कोणी सांगितलंय तुझ्या मनाने?
नाही, माझ्या मनाने.
कलेक्टर काय काम करतो?
सगळं म्हणजे सगळं त्याचं हातात.
राज्य आपलं जिल्ह्याचं कलेक्टर हा जिल्ह्याचा राजा असतो, त्याच्या हातात सगळे कायदे नियम असतात त्याला, आहे की नाही?
हो.
पण ते होऊन तुला काम कोणत्या लोकांचं करायचं?
ते गरीब असतात त्यांच्या मदतीसाठी.
ते मदत कर. हा म्हणजे आपण बुवा कलेक्टर पैसे कमवायला नाही व्हायचं, आहे का नाही?
नाही.
पैसे तर काय कोणी कमवत, आपल्याला गरिबांचे काम करायचं. भारी आहे, एकदम हुशार. बापू इकडे इकडे कोण राहत रे? अरे असं आहे का? अरे सगळं सैन्य आहे आतमध्ये. मी येऊ का आतमध्ये? बसा बसा, तुमचं काम चाललंय, चालू द्या चालू द्या तुमचं काम. तुझं काय चाललंय बाळा? स्वयंपाकाची तयारी.
वाजता मध्ये काय तू चिप्स खातो? तुझं नाव? अं, शाळा किती शिकलाय?
अकरा.
जातोय आता?
नाही सोडली.
अकरावीतून बंद का केली बरं मग? हे कारण कुठे ऍडमिशन होतं तुझं?
काढला.
साडा कॉलेज. मग तुला बरं ना, शाळा सोडू नको बरं का. शाळा सोडली तर काही खरं काय का?
काही नाही, आता सध्या चालू आहे. ये महिना.
हा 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 ताई.
चालेल.
हा ना हा. हे काय काय नाही त्याचं?
कंधारे. मोगरे.
अरे हेच मोगरे आहे का? मोगरे भाऊ, तू मला काय डिस्टर्ब करू नका तू. अरे ती कुत्री कुठे राव पिसाळ ही आपली बा ही तिकडे येलेली कुत्री तिकडे आहे का?
तिकडे पलीकडे.
हा हा मोगरे काय म्हणणं का भाऊ मला तो? तिकडे तिकडे कोण राहतंय समोर? होय समोर कोण आहे? ए बाळा.
तिथं त्या जे
हा दत्तून ते राहते का? बरं बरं बरं. ही आहे का ती? ही कोण आहे?
ही अँथनी आहे.
अँथनी. अय्यो अमर अकबर अँथनी मधला. अरे
तीन होते नाव.
तू कुठं राहतो कामा?
या गाड्याखाली.
गाड्या खाली खाली. बरं बरं. कष्ट करीत सगळे. तुझं शिक्षण किती झालंय?
मग आता आठवी पास.
म्हणजे पुढं शिकलाच नाही तू?
डोकंच नाही चाललं तर.
नाही डोकं चाललं नाही कारण नाही आपण कटाळ करीतो. आपण कटाळ करून नाही चालायचं. कटाळा केला का व्यवस्था अन्याय करायला तयार आहे आपल्यावर. आलं का लक्षात? आपण शिकलो. आता हे समोर जे बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, तर बाबासाहेब यांनी काय सांगितलं? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला यांनी तेच सांगितलं ना, एकत्र राहा आणि प्रश्न सोडवा. आपल्यावर जे काही संकट येईल ते कायद्याच्या मार्गाने आपल्याला सगळ्यांना सोडवायचे आहे का नाही बापू? बरोबर आहे ना?
बरोबर.
आपल्याला आहे ना विकासाचा आणि ज्ञानाचा दिवा लावायचा सगळ्यांना मिळून. त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करायचा बरं का. आपल्याला लढायचं आहे आपल्याला सगळ्यांना.